Hi guys, welcome back to the video. तर Epic Engineer चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जर तुम्हाला जमीन मोजणीवर शिकायचं असेल किंवा सरकारी कागदपत्रे याबद्दल जर माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन असे व्हिडिओ मिळत जातील. तर तुम्हाला डॉक्युमेंटेशन भूमी अभिलेखमधल्या किंवा जमीनमधल्या काही नकाशाबद्दल किंवा कागदपत्राबद्दल जर माहिती हवी असेल किंवा काही अडचण असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला डी एम करू शकता. मी तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देईल. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मोजणी फी किती लागते. मोजणी समजा आपल्या जमिनीची आपण मोजणी करायची आहे, सरकारी मोजणी करायची आहे, त्यासाठी आपल्याला फी किती लागणार ते आपण ऑनलाईन पद्धतीने बघणार आहोत. तर तुम्ही मोजणी फी असे टाईप करायचं आहे. मोजणी फी टाईप केल्यानंतर तुम्हाला जी पहिली लिंक येईल त्याला ओपन करायचं आहे मोजणी फीला, मोजणी फी महाभूमी. त्यामुळे तुम्हाला एक असा इंटरफेस ओपन होईल, बघू शकता. इथं पहिल्यांदा तुम्हाला काय येईल, इथं संकलन म्हणजे तुम्हाला निवडायचं काय आहे, भूमापन किंवा नागरी भूमाप भूमापन. किंवा तुम्ही जर गाव भागामध्ये राहत असाल तर भूमापन निवडायचं आहे आणि सिटीमध्ये राहत असाल तर नागरी भूमापन. तर आपण नागरी भूमापन घेऊया. जमिनीचा संकेताक्षर म्हणजे काय, तुमचं काय म्हाडा फ्लॅट नंबर आहे, ए पी एन आहे, सिटी सर्वे आहे, गट नंबर आहे का सर्वे नंबर आहे. आपण सर्वे नंबर घेऊया. जमिनीचा संकेतांक, तर न्यू क्लिक करायचा. न्यूवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं इथं न्यूचा ऑप्शन होतो. न्यूवर क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्वे नंबर टाकायचा आहे. आपण टाकलं साठ, साठ आपला सर्वे नंबर आहे. क्षेत्र किती आहे, इथं आपल्याला हेक्टरमध्ये क्षेत्र टाकायचं आहे. हेक्टर आर आणि जे आपल्या सातबारामध्ये असतं तेच आपल्याला इथं टाकायचं आहे. सातबारामध्ये हेक्टर आर मीटर स्क्वेअरमध्ये असतं, तर आपण हेक्टरमध्ये टाकूया एक हेक्टर. इथं काय करूया, सेव्ह करूया. आता नाही नाही म्हणून ऑप्शन येईल, लगत नाही, सधारक नाही म्हणून. आणि मोजणीचा प्रकार निवडायचा आहे. हद्द कायम आहे, पोट हिस्सा आहे, बिगर शेती आहे का कुठले आहे. आपण इथं कोर्ट कमिशन घेऊया. मोजणीचा प्रकार निवडूया आपण, तातडी, अतितातडी, दुर्गती. तर आपण काय घेऊया, अतितातडी. तुम्ही बघू शकता इथं दोनच ऑप्शन आहे आपल्याकडे, तीन ऑप्शन आहेत. एक अतितातडीचा आहे, एक अति अतितातडी आणि एक दुर्गती. तीनच ऑप्शन सरकारने ठेवलेले आहेत. पहिले जे नियम होते त्यांनी दुरुस्त करून नवीन अशी ही मोजणी प्रकार आणि कालावधी त्यांनी निवडलेला आहे. तर काय आपलं नगर महानगरपालिका मनपा घेऊया. तर मोजणी फी फीवर क्लिक करायचं आहे. तर अतितातडीमध्ये तीन हजार तेहतीस हजार रुपये ही काय आहे तुम्हाला फी येणार आहे. तुम्ही बघू शकता इथं किती तेहतीस हजार रुपये. चौरस मीटर किती आहे आपलं, हे दहा हजार दहा हजार चौरस मीटर म्हणजे एक एकरचं किती येणार तुम्हाला तेहतीस हजार रुपये भरावे लागणार आहे. तर ह्याच प्रकारे आपण आपल्या गावात बघूया. भूमापनमध्ये गट नंबर घेऊया आपण. इथं भूमापन गाव भागामध्ये गट नंबर जास्त करून असतात. इथं आपण टाकूया न्यू म्हणूया. इथं न्यू म्हणावं लागेल परत आपल्याला. न्यू मध्ये आपल्याला सर्वे नंबर टाकूया वीस, एक एकर आणि सेव्ह करूया. सेव्ह केल्यानंतर खाली हद्द कायम मोजणी आपण घेऊया. हद्द कायम केल्यानंतर इथं आपला ऑप्शन येईल नियमित, तातडी, अतितातडी, अति अतितातडी. तर नियमितची बघूया किती फी आहे. इथं मोजणी फी बघू शकता तुम्ही दोन हजार रुपये आहे नियमितला एक एकरसाठी. तातडीला बघूया, तातडीला चार हजार रुपये आहे. तुम्ही खाली बघू शकता. अतितातडी तुम्ही इथं बघू शकता खाली इथं चेंज होते व्हॅल्यू सहा हजार रुपये. अति अति तातडी बघू शकता तुम्ही चोवीस हजार रुपये ही फी आहे अतितातडीला. तुम्ही हे मोजणी फी तुम्ही गव्हर्नमेंटची लिंक आहे, तुम्ही काय करू शकता हे ऑनलाईन पद्धतीने तुम्ही तुमच्या जमिनीसाठी मोजणी मागवली तर किती फी भरावी लागेल हे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने बघू शकता. तर हे होतं आजच्या व्हिडिओबद्दल. जर काही प्रॉब्लेम असेल तर व्हॉट्सअपला डी एम करा, मी तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देईन. Thank you so much.